डॉक्टर योगेश राठोड यांनी सीएमसी वेल्लोरमधून सामान्य संसर्गजन्य रोगांमध्ये फेलोशिप पूर्ण केल्यानं सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे.
सोलापूर येथील Aadhaar Critical Care and Aadhaar Super Speciality Private लिमिटेडमधील प्रतिष्ठित सल्लागार critical care physician doctor Yogesh Rathod यांनी जनरल इन्फेक्शियस डिसीजमध्ये फेलोशिप घेऊन एक महत्त्वपूर्ण शैक्षणिक टप्पा गाठला आहे. सी एम सी वेल्लोर ही फेलोशिप त्यांच्या सर्वसमावेशक आणि प्रगत अभ्यासक्रमासाठी ओळखली जाते. डॉक्टर राठोड यांच्या संसर्गजन्य रोगांच्या क्षेत्रातील कौशल्याचा विस्तार करण्याच्या समर्पणाचा दाखला आहे. विशेषतः ते गंभीर काळजीला छेदतात. या कार्यक्रमाला संसर्गजन्य रोग सोसायटी ऑफ अमेरिका आणि नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशन या दोहोंनी मान्यता दिली आहे, जे त्यांची उच्च मानके आणि आंतरराष्ट्रीय मान्यता हायलाईट करते. डॉक्टर राठोड यांनी एकतीस ऑगस्ट रोजी ही फेलोशिप यशस्वीपणे पूर्ण केल्यानं त्यांच्या रुग्णांना सर्वोच्च स्तरीय काळजी प्रदान करण्याची त्यांची बांधिलकी अधोरेखित करते. सी एम सीच्या प्रख्यात संसर्गजन्य रोग प्रशिक्षण आणि संशोधन केंद्र इथं आयोजित फेलोशिप हा भारतातील सर्वात प्रतिष्ठित कार्यक्रमांपैकी एक आहे, जो संसर्गजन्य रोगांच्या क्षेत्रात नेतृत्व निर्माण करण्यासाठी ओळखला जातो. ही फेलोशिप पूर्ण करणं हा एक आश्चर्यकारकपणे समृद्ध करणारा अनुभव आहे. समाजातील रुग्णांचे परिणाम सुधारण्यासाठी मला मिळालेलं ज्ञान आणि कौशल्ये लागू करण्यासाठी उत्सुक असल्याचं डॉक्टर योगेश राठोड यांनी यावेळी बोलताना सांगितलं.